हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने 25 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता मंचर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी हिंदू नागरिकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याविरोधात राष्ट्रव्यापी निदर्शने करण्यात आली. यावेळी पाकिस्तानचा राष्ट्रध्वज आणि दहशतवाद्याचा प्रतीकात्मक पुतळा जाळण्यात आला. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. दहशतवाद्यांनी हिंदू नागरिकांवर हल्ला केल्यावर त्यांनी राज्य विचारलं नाही, भाषाही विचारली नाही आणि जातसुद्धा विचारली नाही. विचारला तो फक्त धर्म आणि त्यामध्ये असणाऱ्या हिंदूंना थेट गोळ्या घातल्या. आपल्या हिंदुस्थानात, आपल्या काश्मीरमध्ये यासारखी संतापजनक घटना दुसरी काय असू शकते? आपले 27 निष्पाप भारतीय मारले गेले का? कारण ते हिंदू होते म्हणून. याचसाठी आपण जातपात, पंथ, भाषा, राज्य या सगळ्या विविधतेत सुद्धा आपण सर्वांनी हिंदू म्हणून एकजूट दाखवण्याची नितांत गरज आहे. त्या नापाक दहशतवाद्यांना आणि त्यांच्या आकांना भारत सरकार व भारतीय सैन्य कंठस्नान घातल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा विश्वास व्यक्त करून तीच खरी मृत्युमुखी पडलेल्या हिंदू नागरिकांना श्रद्धांजली असेल, अशा भावना सगळ्यांनी व्यक्त केल्या. यावेळी विश्व हिंदू परिषद जिल्हा अध्यक्ष प्रशांत भाऊ काळे, म्हाडाचे अध्यक्ष खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, आमदार शरददादा सोनवणे, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील, भाजप तालुका अध्यक्ष संदीप भाऊ बानखिले, मातृशक्ती जिल्हा सहसंयोजिका मनीषाताई चासकर, पूर्वाताई वळसे पाटील, माजी उपसरपंच महेश थोरात, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष विष्णुकाका हिंगे, भाजपचे संजय शेठ थोरात, दत्ताशेठ थोरात, सुनील भाऊ बानखिले, जिल्हा प्रचार प्रसार प्रमुख हेमंत लोखंडे, अक्षय जगदाळे, चैतन्य महाजन, अक्षय चिखले, सागर भोर, अश्विन बडे, विशाल थोरात, सूरज धरम मोठ्या संख्येने विश्व हिंदू परिषद बजरंग दल, दुर्गावाहिनी, मातृशक्ती, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, हिंदुत्ववादी संघटना, संलग्न संस्थाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू जागो रे. जागे थे जब वीर शिवाजी, जागे थे जब वीर शिवाजी, जागे थे जब वीर शिवाजी, जागे थे जब वीर शिवाजी. भाग गए सब मुल्ला काजी, भाग गए सब मुल्ला काजी. चमक उठी तलवार, हिंदू जागो रे, चमक उठी तलवार, हिंदू जागो रे. जागो तो एक बार, हिंदू जागो रे, जागो तो एक बार, हिंदू जागो रे. जागी थी झांसी की रानी, जागी थी झांसी की रानी, जागी थी झांसी की रानी, जागी थी झांसी की रानी. खूब लड़ी पर हार न मानी, खूब रचा दिया इतिहास, हिंदू जागो रे! रचा दिया इतिहास, हिंदू जागो रे! जागो तो एक बार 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 हिंदू जागो रे! छत्रपती शिवाजी महाराज की! वीर संभाजी महाराज की! भारत माता की! हिंदू धर्म की जय! श्रीराम! जय श्रीराम! वंदे मातरम! वंदे मातरम!
2 दिवसापूर्वी जम्मू काश्मीरमध्ये काही जिहादी मानसिकता असलेल्या अतिरेक्यांनी आपल्या हिंदू बांधवांची निर्घृणपणे हत्या केली आहे. त्या ठिकाणी अतिरेकी हल्ला झालाय. अतिरेकी हल्ला झाल्यानंतर त्या सगळ्यांना त्यांचा धर्म विचारून त्या ठिकाणी त्या सगळ्यांची हत्या केलेली आहे. असं पहिल्यांदाच घडलेलं आहे की कुठलाही दहशतवादी हल्ला झालाय आणि त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांना त्यांचा धर्म विचारलाय आणि त्या सगळ्यांनी त्यांचा धर्म हिंदू सांगितल्यानंतर त्यांची हत्या त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हा एवढा मोठा हल्ला पूर्ण भारत देशावरती झालेला आहे आणि भारत देश आपल्या पद्धतीने त्या सगळ्या हल्ल्याचा त्या ठिकाणी मुकाबला करतोय. पाकिस्तानला ते चोख प्रत्युत्तर भारत देणार आहे. आज या आपल्या मंचर शहरामध्ये विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज आणि आपले सगळेच राजकीय पक्ष, त्याच्यामध्ये सगळेच आपले लोकप्रतिनिधी या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्तानं, या निषेध सभेच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेले आहेत. आपण सगळेजण या ठिकाणी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. मी सुरुवातीला विश्व हिंदू परिषदेचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रशांत भाऊ काळे यांना विनंती करतो की आपण आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्यात.
2 दिवसापूर्वी भारतातील काश्मीर येथील पहलगाम येथे जो भ्याड हल्ला झालेला आहे, पाकिस्तान्यांनी, जिहाद्यांनी जो हिंदू धर्मातील लोकांवर जो हल्ला केलेला आहे तो अतिशय क्रूर पद्धतीने झालेला आहे. त्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या लोकांना माझ्या लवकरात लवकर चांगली ट्रीटमेंट मिळून बरं हो व मृत पावलेल्या लोकांना माझ्या सर्व हिंदू समाजातर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आपला जो भारत देश आहे तो अखंड हिंदुस्थान म्हणून आपण पाहतो, नेहमी म्हणतो, पण फक्त हिंदुस्थान म्हटलं गेलं म्हणजे हिंदू आहोत असं होत नाही. तर जसे महाराजांनी कूटनीती आणि सर्व गनिमी काव्याने सर्व हिंदू बांधवांना एकत्र आणलं, 18 पगड जाती 18 पगड जमाती व संपूर्ण जे 12 बलुतेदार आहेत असे सर्व एकवटले आणि हिंदू धर्म एकत्र आणला. त्या पद्धतीने आज आपल्याला सर्व जातीपात सगळं काही विसरून सर्व हिंदूंनी एकत्र येण्याची गरज आहे. फक्त हिंदू हिंदू म्हणून होईल का? हम एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, हे फक्त नारे देण्यात आता अर्थ राहिलेला नाही. पाकिस्तानी लोक वेगवेगळ्या पद्धतीने षडयंत्र रचून आपल्या हिंदू बांधवांवर हल्ले करत आहे व आपण फक्त निदर्शने, मोर्चे आणि आंदोलने करत आहोत. तर हे सगळं योग्य आहे का? तर नाही. यापुढे प्रत्येक लहान मोठ्या सगळे हिंदू बांधवांनी एकत्र आले पाहिजे व याचे प्रतिउत्तर आपण दिले गेले पाहिजे. फक्त राजकारण करून आजकाल होते. काल मी पाहिलं, एक जण म्हणतोय तर सरकार काय करतंय, पंतप्रधान काय करतायत, राष्ट्रपती काय करतायत. अरे आपण हिंदू आहोत, आपण काहीतरी केले पाहिजे. याच्या त्याच्यावर गलिच्छ पद्धतीने, अर्वाच्य पद्धतीने गालबोट ठेवून काहीच होणार नाही. तर मी म्हणेल, मी एक महिला असून जर सजगपणे रस्त्यावर उतरू शकते तर माझ्या सर्व हिंदू कुटुंबांनी, सर्व हिंदू बांधवांनी रस्त्यावर आलं पाहिजे. आज जर धर्मावर अशी वेळ येत असेल तर आपण सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. फक्त बटेंगे तो कटेंगे आणि हिंदू धर्म एकत्र आला पाहिजे असं म्हणून जमणार नाही. तर मी सोनवणे भाऊ यापुढे सांगेल, सगळ्यांनी हिंदू बांधवांनी एकत्र येऊन जर याचा जर चांगल्या पद्धतीने आपण हे केलं, एकत्र येऊन शक्ती दाखवली तर आपण पाकिस्तानला सडेतोड उत्तर देऊया. आणि आपल्याकडे जो पहलगाममध्ये हल्ला झालेला आहे असा हल्ला तर कधीही होणार नाही, याच्यासाठी आपल्याला हे उत्तर आता लवकर द्यावं लागेल. सरकार जे करायचंय ते करेल. सरकार प्रत्येक गोष्टीसाठी सजग आहे आणि ते करणारच आहे. पण आपल्या हिंदू धर्माचं काहीतरी कर्तव्य आहे की हिंदुस्थान आपला आहे. जसं महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले तसं आपल्याला हिंदुस्थानची जर पुनर्रचना करायची असेल तर आपल्याला हिंदू धर्म बळकट करावा लागेल व यापुढे हिंदुस्थान हे नाव जर पुन्हा भारतच्या ऐवजी हिंदुस्थान जर वापरलं जावं असं वाटत असेल तर सगळ्या हिंदू बांधवांनी, सर्व हिंदू महिलांनी एकत्र येऊन पाकिस्तानला सडेतोड उत्तर देऊ. हेच माझ्याकडून पहलगाममधील मृत पावलेल्या व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली असेल. जय श्रीराम.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.